नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. चार हजार पाचशे एकोणीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा दोनशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा पंधरा हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर तेवीसशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती नागपूर लाल कांदा पंधराशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सोळाशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर साडेसतराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो वडगाव पेठ लोकल कांदा दोनशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर बाराशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर सोळाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो येवला उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अडीचशे, कमाल दर सतराशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती नाशिक उन्हाळी कांदा चौदाशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे एक आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव उन्हाळी कांदा बारा हजार सातशे बारा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव निफाड उन्हाळी कांदा तीन हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर सतराशे सत्तावन्न आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आठ हजार एकशे बावीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर अठराशे ब्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा सात हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर पंधराशे बावन्न आणि सर्वसाधारण दर नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिन्नर उन्हाळी कांदा सोळाशे सहा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर पंधराशे सेहेचाळीस आणि सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो कळवण उन्हाळी कांदा सहा हजार तीनशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अडीचशे, कमाल दर बावीसशे पाच आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो चांदवड उन्हाळी कांदा सहा हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर बाराशे साठ रुपये. त्यानंतर मित्रांनो मनमाड उन्हाळी कांदा सोळाशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सातशे, कमाल दर पंधराशे आणि सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बारा हजार एकशे सेहेचाळीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर तेवीसशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर पंधराशे पंचवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पारनेर उन्हाळी कांदा दहा हजार दोनशे अडतीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर तेवीसशे आणि सर्वसाधारण दर बाराशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.